गोड ह्याच्यासाठी बनवणार आहे की आत्ताच एक खुशखबर कळालेली आहे. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज व्हिडिओ आलेला नाही आहे कारण तब्येत थोडी ठीक नाही म्हणून दवाखान्यात जाऊन आले मी, औषध वगैरे घेऊन आले. तर तसं मी आज कम्युनिटी टाकलेली की आज व्हिडिओ येणार नाही म्हणून. आणि आपल्याला काही दुखत असेल ना तर मग लक्ष सगळं तिकडंच जातं आणि मग काय करूसं पण वाटत नाही आणि काहीच इच्छा पण होत नाही. तर मग म्हटलं जाऊ दे, आजच्या दिवस राहू दे. आणि मग मी काय केले, दवाखान्यात गेले होते तर तेव्हा तर थोडासा भाजीपाला वगैरे घेऊन आले येता येता, कारण आता मग म्हटलं की ते आलेच आहे आणि तर मग म्हटलं भाज्या पण नव्हत्या, कारण आणलेल्याच नव्हत्या भाज्या, तर सगळा फ्रीज मोकळाच आहे, टोमॅटो वगैरे सगळे संपलेले. आणि मग म्हटलं की आता आली तर मग भाजी वगैरे घेऊन जाते. तर मी किती साडे अकरा वाजता गेले होते आणि मग येईपर्यंत साडेबारा वगैरे साडेबारा एक वाजलेला. आणि आल्यानंतर मग थोडा वेळ बसले, कारण थोडी औषधं वगैरे मग खाल्ली आणि मग थोडंसं बसले होते, काही झोपले वगैरे नाही, कारण दुपारी झोपलं ना तर रात्रीची अजिबात झोप लागत नाही लवकर आणि मग झोप नाही लागली तर मग सकाळी जाग पण येत नाही. आणि आत्ता वाजलेले आहेत सव्वा पाच झालेत. तर मी आत्ताच माझं झालं सगळं, कारण भाज्या सगळ्या जेवढ्या आणल्या होत्या त्या मी इकडेच ठेवल्या होत्या आणून. तर एक तासभर तरी मला गेला की सगळ्या भाज्या स्वच्छ वगैरे करून निवडून वगैरे ठेव ठेवल्या ठेवण्यासाठी. तर सगळं झालेलं आहे माझं आता निवडून वगैरे, पण जे काय त्यांची देठ वगैरे निघले तर आणि काय पालापाचोळा निघाला आहे तर तो पण इकडेच पडला आहे, सगळा पसारा असाच पडलेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी काय काय भाज्या आणल्या. तर जास्त करून मी पालेभाज्याच आणलेल्या आहेत आणि टोमॅटो वगैरे आणली आणि मिरची वगैरे, तर मिरच्या पण संपलेल्या होत्या, तर मिरच्या तर मिरच्यांची मी देठं वगैरे काढून त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात. आणि आता ज्या काय भाज्या आणल्या त्या निवडून वगैरे मी ठेवल्यात पिशवीमध्ये, तर ते तुम्हाला मी दाखवते. आणि इकडे पण दाखवते की भाज्या किती निघाल्या आणि त्याची देठं किती निघाली आहेत. तर ढीग लागला आहे अक्षरशः. आणि तुम्हाला कालचं पनीर पण दाखवायचं आहे. तर काल काय फक्त मी ते कपड्यामध्ये ठेवून त्याच्यावरती वजन ठेवलं होतं आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन म्हटलेलं, पण आज काही व्हिडिओ आलाच नाही. तर आता तुम्हाला मी पनीर पण दाखवते थोड्या वेळाने, काढून फ्रीजमध्ये ठेवले मी. नंतर मी एक एक दोन तासानंतर मी डब्यातमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, तर मी ते तुम्हाला थोड्या वेळाने दाखवेन, कारण की आता मला हे सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत आणि झाडू वगैरे मारून घ्यायचं आहे, कारण घाण झाले जरा, पसारा वगैरे पडला आहे आणि तो आवरते, कारण आता सव्वा पाच झाले तर झाडू वगैरे मारून घेते. परत नंतर कसं संध्याकाळच्या वेळेस झाडू वगैरे मारायचा नसतो आणि तर मी आता झाडू वगैरे मारून घेते सहा वाजायच्या अगोदर आणि सगळा पसारा वगैरे उचलते आणि नंतर मग तुम्हाला जे काल बनवलेलं पनीर होतं तर ते पण दाखवते. तर चला तुम्हाला मी भाज्या दाखवते. तर इकडे टोमॅटो आहेत, तर टोमॅटो मी एक किलो आणली आणि इकडे आहे भेंडी, तर भेंडी अर्धा किलो घेतली. तर इथे शेपूची भाजी आहे आणि ती पण निवडून व्यवस्थित पिशवीमध्ये ठेवले. आणि इथे या पिशवीत मेथीची भाजी आणि याच्यात आहे पालक, तर पालकच्या दोन जुड्या होत्या आणि शेपू आणि मेथी एक एकच जुडी होती आणि पालक दोन जुड्या आहेत. तर हे आहे पालकची भाजी, ती पण निवडून ठेवली पिशवीमध्ये. इथे आहे कोथिंबीर, तर कोथिंबीरची पण एक जुडी आहे, तर ती पण निवडून वगैरे कोथिंबीर सगळं स्वच्छ करून ठेवलं सगळ्या भाज्या. तर अशा मग सगळ्या भाज्या निवडून वगैरे पिशवीमध्ये ठेवल्या. कसं आपल्याला जेव्हा बनवायचं असेल कोणती पण याच्यातली भाजी तर पटकन उचलली बनवली, काम आपलं होऊन जातं. नाहीतर मग असंच ठेवलं की त्या भाज्या पण खराब होतात आणि मग आपल्याला जर बनवायच्या असतील तर मग खूप वेळ लागतो, निवडा ते हे करा, मग त्याच्यामुळे निवडून ठेवलं. आणि कोथिंबीर तर मी नेहमी निवडून ठेवते. त्या मी दोन प्रकारच्या आणलेल्या, एक जास्त तिखटवाली मिरची आहे ही आणि ही आहे ती कमी तिखटवाली आहे. तर हिचं कसं ठेचा वगैरे खरडा बनवता येतो किंवा मग भजी बनवायची असतील तर ते बनवता येतात ह्या ब मिरचीचे. तर ह्या दोन तीन इथे पडलेल्या मला भेटल्या म्हणून तुम्हाला दाखवल्या मी. तर हा सगळा कचरा जो पडला आहे, देठ्स वगैरे दे देठ वगैरे भाजीचे, मिरच्यांचे देठ वगैरे सगळं, तर या पिशवीमध्ये मी सगळं भरून घेते. आणि इथे जो सगळा सगळ्या भाज्या आहेत तर ह्या सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवते. आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता भरपूर कचरा पडला आहे, पसारा पडला आहे, बॉटल्स बघा, पिशवी तिकडं हे, आणि इथे पण जरा पसारा वगैरे पडला आहे. मी हे सगळं ठेवून घेते आणि फ्रीजमध्ये भाज्या वगैरे आणि सगळा झाडू वगैरे मारून घेते आणि नंतर मग तुम्हाला मी पनीर दाखवते. तर आता वाजले तर सव्वा पाच होऊन गेले, पाच वीस झालेले आहेत. आता पटापट सगळं उरकते, पहिल्यांदा झाडू मारते आणि चहा ठेवते आणि तुम्हाला पनीर पण दाखवते.
तर नाही तो.
मी करतो ना हॅबिट.
काल पण वर्कशीट काढली. बस
सगळं बसवा घे.
हो, करतो नाही.
वर्कशीट वर्कशीट काढून जावत नाही, दुपारचं मोबाईल बघत बसतो. कामाला लावते आता वर्कशीट काढतो.
त्या दिवशी सांगितलं तुला काढून ठेवा म्हणून.
झालं ना.
सुट्टी दिवशी. आयशा.
असं ती बोलली हा.
बेला तुझ्या काय कामाचं नाही येते. तर आता किती वाजले रे सोनू? पावणे आठ ना?
हम्म.
हा आता पावणे आठ झाले ना?
पावणे आठ. आठ पाच.
आठ पाच झाले? मी म्हणते पावणे आठच झालेत. देवाला देवाबत्ती वगैरे करून झाली, सात वाजता सेवा वगैरे सगळं झालं आणि आता मला स्वयंपाक करायचा. तर जास्त काय मी बनवणार नाही आहे, मेथीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे.
भाकरी.
भाकरी
मी नाही खाणार.
तू नको खाऊ, तुझं नेहमीचे नाटक आहेत, मी नाही खाणार मी नाही खाणार.
नाही खाणार.
तर मेथीची भाजी आणि भाकरी बनवणार आहे आणि भात बनवेन, डाळ खिचडी बनवेन, चालतंय ना?
चालतंय.
आणि अंशूचं काही नेहमीचं रडगाणं चालूच असतं. आणि एक असा मस्त पदार्थ आज बनवणार आहे गोड. आणि गोड ह्याच्यासाठी बनवणार आहे की आत्ताच एक खुशखबर कळालेली आहे, पण ती काय आहे ती ती मी आत्ताच या व्हिडिओमध्ये नाही सांगणार, तर थोड्या दिवसांना अजून सांगेन काय आहे ती, आणि या व्हिडिओमध्ये नाही सांगणार. म्हणून गोड पदार्थ आज बनवायचा चाललाय. तर तुला माहिती आहे का काय बनवणार आहे ते?
नाही.
अंशूला माहिती आहे. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी पनीर बनवलं होतं, तर ते पनीर तुम्हाला दाखवायचं आहे कसं झालंय कसं नाही ते. सोनू काढ रे फ्रीजमधून. तर ते पनीर कसं झालं ते बघूया आपण. आणि नेहमीच पनीरची भाजी वगैरे हे तर बनवतेच मी सारखं. आणि चिकटलंय काढ, नको दाबू, निघेल तसंच. पनीर मी तुम्हाला दाखवते फ्रीजमधून काढून ठेवले. आणि पनीरचं नेहमीच भाजी वगैरे तर सारखी बनवतच असते, पण आता म्हटलं की ह्या पनीरचं भाजी वगैरे काय नाही बनवणार, तर एक गोड पदार्थ बनवते. तो म्हणजे आता काय मी आता बनवणारच आहे आणि तुमच्याबरोबर शेअर करणार. तर विचार करते मी की चमचम बनवायचा, पण बघूया चमचम बनवते की रसगुल्ला बनव. तर मला असं वाटतं की मी रसगुल्लाच बनवते, कारण चमचम म्हणलं ना तर मग त्याच्या आतमध्ये स्टफिंग वगैरे करावी लागते आणि आता तेवढा काही वेळ नाही, पा कारण आठ वाजून गेलेत आणि कधी होणार, आणि अजून मला स्वयंपाक पण करायचा आहे, सकाळी जरा लवकर उठायचं आहे आणि त्याच्यामुळे काय आता मी जास्त हे नाही करणार आहे, चमचम नाही बनवत बसत, तर रसगुल्लेच बनवून घेईन. आणि मी तुम्हाला आता पनीर पण दाखवून घेते आणि पटकन स्वयंपाकाला लागते. तर याच्यामध्ये पनीर आहे, तर छान झाले पनीर. आता कसं काल फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं थोडंसं असं बर्फासारखं झालं आहे, बर्फ झाल्यागत वरती जमा झालं आहे, पण थोडं पाणी घालून याच्यामध्ये ठेवलं तर बर्फ सगळं वितळून जाईल आणि मस्त पनीर निघेल. तर छान झालं एकदम पनीर, सुंदर झालं. तर आता पनीर मी पनीरमध्ये पाणी वगैरे घालून ठेवते आणि स्वयंपाक करून घेते. तर मी इकडे स्वयंपाकाला सुरुवात केली आणि डाळ खिचडी टाकलेली, तर आता शिजत आले, पण जरा त्याच्यात पाणी घातले, थोडीशी बाकी आहे शिजायची. आता बारीक गॅस करून झाकण ठेवून शिजवून घेते. आणि मेथीची भाजी पण बनवून झाली. आता भाकरी आणि खरडा बनवायचा राहिला आहे, तर अगोदर म्हटलं की रसगुल्ला बनवूया आणि नंतर मग बनवते. तर आता जे तुम्हाला पनीर दाखवलेलं होतं तर ते सगळे मी ताटामध्ये घेतले काढून. आता आपल्याला हे पनीर चांगलं मळून घ्यायचं आहे. तर मी जसं दाखवते तुम्हाला की हाताच्या उंचवट्याने आपल्याला ते पनीर आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे. दहा मिनटं तरी मळायला लागतात, कारण की ह्याच्यामध्ये गुठळी नाही राहिली पाहिजे आणि मऊसूद असा छान गोळा तयार झाला पाहिजे. तर चांगलं मळून घेतलं मी आणि नंतर मी रसगुल्ल्यांसाठी पाक बनवायचा आहे म्हणून एक वाटी साखर आणि तीन वाटी पाणी घातले आणि त्याच्यात एक वेलची टाकली आहे फ्लेवरसाठी. तर आता हे उकळेपर्यंत जे आपल्याला रसगुल्ले आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर रसगुल्ले बनवताना ना की एकदम छोटेच बनवायचे गोळे, जास्त मोठे नाही बनवायचे. कारण काय, आपण जेव्हा मग ते पाकामध्ये टाकतो तर मग ते फुलतात तर आणि मग त्यांची साईज अजून डबल होऊन जाते. तर बनवतानाच गोळे एकदम असे छोटेसे बनवा, जसे मी केले आहेत तसे. आता तुम्हाला जसे आवडतात तसे तुम्ही करू शकता, असं काही नाही आहे की एवढेच बनवले पाहिजेत असं. आता मी हे सगळे रसगुल्ले जे आहेत ते एक एक करून पाकामध्ये टाकून घेते. आणि जेव्हा आपण रसगुल्ले पाकामध्ये टाकतो तेव्हा पाक चांगला उकळता असा पाहिजे, थंड नको. आणि उकळत्या पाकामध्ये आपल्याला रसगुल्ले जे आहेत सोडून घ्यायचे आहेत. आता तुम्हाला वाटत असेल पाक किती कमी आहे, पण नाही, परफेक्ट आहे. त्याचं असं कारण असं की कढई मोठी आहे, पसरट आहे म्हणून तुम्हाला पाक दिसतो आहे कमी. त्याचं कारण असं की रसगुल्ले जेव्हा फुलतील तेव्हा एकामेकांना चिकटणार नाहीत, त्यांना जास्त पेस मिळेल. आणि आता झाकण ठेवून दहा मिनटं शिजवून घेणार मीडियम गॅसवरती. आणि मधून मधून चेक पण करा आणि शिजले की त्याच्यानंतर असे डब्यात काढून घ्या. छान छान रसगुल्ले एकदम भारी होतात आणि एकदम आतून स्पॉन्जी होतात, रसाळ होतात, पाक आतपर्यंत चांगला मुरतो. तर एकदा नक्की ट्राय करा. असं वाटते पाकात अंडी सोडल्यात <laughs> आणि तर नाही, हे रसगुल्ले आहेत एकदम भारी टेम्पटिंग. तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. त्या झंझट करण्यापेक्षा इन्स्टंट असे रसगुल्ले तयार करा.
तर आमच्या सगळ्यांची जेवणं वगैरे झाली, जेवण झालं झालं सगळ्यांचं. आणि आता रात्रीचं जे काय सगळं असतं रुटीन ते पण सगळं झाले. आणि जे रात्रीचं आपण स्किन केअर करतो तर ते पण माझं झालं आहे सगळं. आणि आता झोपायचं आहे, खूप झोप पण आली, सकाळी लवकर उठायचं. आणि जेवणामध्ये तसं मी तुम्हाला सांगितलंच की मेथीची भाजी भाकरी बनवलेली आणि तर डाळ खिचडी केलेली आणि हे बनवलेला खरडा केला होता आणि रसगुल्ले केलेले. तर रसगुल्ल्याची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ती नक्की सांगा. आणि आता अंशू पण आता जरा जरा डोळे झाकायला लागलाय असा. <laughs> तर झोपायचं काय, सकाळी लवकर उठा, मग भेटणार तुला प्रसाद.
मी सहा वाजता.
सहा वाजता उठणार. तर रेसिपी आवडली की नाही ते तुम्ही नक्की सांगा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्हाला नवीन जुने सगळे व्हिडिओ पाहता येतील. तर जे कोणी सबस्क्राईब केलं नाही तर त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत जावा, कमेंट करत जावा आणि लाईक करत जावा. तर उद्या पुन्हा भेटेन तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि गुड नाईट.